काल आपण नरकातला स्वर्ग या पुस्तकातून जे संजय राऊतांनी खळबळजनक दावे केले होते त्याबद्दल एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओत संजय राऊतांनी जे पुस्तक लिहिलंय त्याचा संदर्भ घेऊन राऊत यांनी जे काही खुलासे केले होते ते मी तुम्हाला सांगितले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार या दोघांनी 2002 दरम्यानच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या दोन्ही दिग्गज नेत्यांना कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन कसं एक मदत केली होती हे सगळं आपण त्या व्हिडिओमधून जाणून घेतलं होतं. मात्र आता याच पुस्तकात अजून काही गौप्यस्फोट संजय राऊत यांनी केलेत. यामध्ये त्यांनी जेव्हा राऊतांवर ईडीकडून जी कारवाई होत होती तेव्हा त्यांना एकनाथ शिंदेंचा जो फोन आला होता तेव्हा एक्झॅक्टली शिंदे यांनी त्यांच्याबरोबर काय बोलणं केलं होतं, अमित शाह यांच्याबरोबर काय बोलणं झालेलं, यामध्ये आशिष शेलार यांनी काय मध्यस्थी केली होती, हे सगळं काही सांगितलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे, राऊतांवर जेव्हा कारवाई होत होती तेव्हा असं काय काय घडत होतं जे पडद्यामागे राहिलं, हे सगळं त्यांच्या दाव्यानुसार जे आता पुस्तकात समोर आलंय ते आपण सर्व जाणून घेणार आहोत. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात आणि नुकत्याच माध्यमांशी झालेल्या संवादात म्हणजे पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा धक्कादायक खुलासे केलेत. यामध्ये एकनाथ शिंदे यांचा फोन, अमित शाह यांच्याशी रात्री उशिरा झालेलं संभाषण आणि शिवसेना भाजप संबंधांवर त्यांचे गंभीर दावे समाविष्ट आहेत. हे सगळं काही त्यांनी पुस्तकात सांगितलंय, आज पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये सांगितलंय. तर सर्वात प्रथम मी एकनाथ शिंदेंचा जो फोन आलेला त्यामध्ये काय बोलणं झालंय ते सांगतो. हा खुलासा जो आहे तो संजय राऊत यांनी आज 17 मे 2025 रोजी माध्यमांशी बोलताना केलाय. 2022 मध्ये राऊतांच्या ईडी अटकेपूर्वी एकनाथ शिंदे यांचा त्यांना फोन आला होता. शिंदे तेव्हा शिवसेनेत होते, त्यांच्या शिवसेनेमध्ये जेव्हा दोन शिवसेना वेगळे झाले होत्या तेव्हाचा हा संवाद आहे. पण त्यांनी राऊत यांना विचारलं की मी वरती बोलू का, म्हणजे दुसऱ्या शिवसेनेत असून देखील त्यांनी राऊतांना फोन केला असं म्हटलंय आणि मी वरती बोलू का, गृहमंत्री अमित शाह यांना सांगू का असं त्यांनी म्हटलंय. पण राऊत यांनी हा प्रस्ताव ठामपणे फेटाळला. ते म्हणाले काही गरज नाहीये, तुम्ही वरती बोललात तरी मी तुमच्या पक्षात येणार नाहीये. संजय राऊत यांनी हे उत्तर देत ते कसे कट्टर शिवसैनिक आहेत हे दाखवून दिलंय असं देखील काही लोक आता म्हणतायत.
पुढे त्यांनी अमित शाह यांच्याशी रात्री 10 वाजता जे संभाषण झालंय त्याचा देखील उल्लेख केलाय. 1 फेब्रुवारी 2022 रोजी जेव्हा ईडीने राऊत यांचे निकटवर्तीय म्हणजे प्रवीण राऊत आणि सुजित पाटकर यांच्या घरावर आणि कार्यालयांवर पत्राचाळ प्रकरणात धाडी टाकल्या तेव्हा राऊत दिल्लीत होते, कारण संसदेचं अधिवेशन सुरू होतं. या धाडीमुळे संतप्त झालेल्या राऊत यांनी रात्री 11 वाजता थेट गृहमंत्री अमित शाह यांना फोन लावला. ते म्हणाले, मी संजय राऊत बोलतोय, मला गृहमंत्र्यांशी बोलायचंय. आता हा फोन जो आहे तो गृहमंत्र्यांच्या पीएने उचलला असं राऊत म्हणाले. शहा तेव्हा बैठकीत होते, त्यामुळे पीएने त्यांना सांगितलं की ते मोकळे झाल्यावरती फोन करतील. अवघ्या 5 ते 10 मिनिटात शहा यांचा फोन आला. राऊत यांनी शहा यांच्यावर संताप व्यक्त केला. ते म्हणाले, आमचं राजकीय भांडण आहे, तुम्ही मला टार्गेट करू शकता, पण माझ्या मित्रांवर, कुटुंबाला का त्रास देताय? मला अटक करायचं असेल तर मी दिल्लीत माझ्या घरी आहे, ही नौटंकी बंद करा. राऊत यांनी शहा यांना यातून काय साध्य होणार आहे हा प्रश्न देखील विचारला. तेव्हा शहा यांनी उत्तर दिलं, मला याबद्दल काहीच माहिती नाहीये, मी तपासतो. पण राऊत यांनी ठणकावलं, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्या संमतीशिवाय हे शक्य कसं आहे? या संभाषणादरम्यान राऊत यांचे मित्रही हादरले. त्यांनी विचारलं, जे आजूबाजूला होते फोन दरम्यान, त्यांनी विचारलं की तुम्ही काय करताय, म्हणजे असं का बोलताय? राऊत म्हणाले, मी राज्यसभा खासदार आहे, मला गृहमंत्र्यांशी बोलण्याचा अधिकार आहे. या फोन नंतर अवघ्या 5 मिनिटात मुंबईहून भाजप नेते आशिष शेलार यांचा राऊत यांना फोन आला. शेलार म्हणाले, संजयजी काय प्रकरण आहे, मला अमित भाईचा फोन आला होता. मग राऊत यांनी शेलार यांना सांगितलं, प्रवीण आणि सुजित यांना तुम्ही ओळखता, त्यांना का त्रास देताय? मला अटक करायचं असेल तर सरळ मला अटक करा, सूट घ्या. राऊत यांनी हा संताप व्यक्त केला. पण त्याच रात्री 1 वाजता प्रवीण राऊत यांना ईडीने अटक केली, तर सुजित पाटकर यांना नंतर सोडण्यात आलं. राऊत यांनी असाही दावा केलाय की धाडी सुरू असतानाच ईडीचे तत्कालीन संचालक संजय मिश्रा पंतप्रधान कार्यालयात गेले होते. संजय मिश्रांनी मुंबईतील धाडी संदर्भात आणि माझ्या मुसक्या आवळण्यासंदर्भात, म्हणजे राऊतांच्या मुसक्या आवळण्यासंदर्भात पंतप्रधान मोदींना ब्रीफ केलं असा दावा त्यांनी राऊतांनी केलाय. याच पुस्तकात शिवसेना भाजप संबंधांवर राऊतांचा मोठा दावा आलाय. राऊत यांनी एक पाऊल पुढे जाऊन असंही म्हटलंय की अमित शाह यांच्यामुळे शिवसेना आणि भाजपमधील संबंध पूर्णपणे बिघडले. ते म्हणतात की आमचे भाजपशी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चांगले संबंध होते, पण अमित शाह दिल्लीत सक्रिय झाले आणि शिवसेना भाजप नात्यात कटुता निर्माण झाली. राऊत यांनी अजून असं देखील म्हटलं की दिवंगत भाजप नेते अरुण जेटली यांनी शहा यांना इशारा दिला होता, महाराष्ट्रात शिवसेनेसोबत चांगले संबंध आहे, तुम्ही असं करू नका. पण शहा यांनी जो अरुण जेटली यांचा सल्ला जो आहे तो दुर्लक्षित केल्याचं राऊत म्हणतात. आता या सर्व दाव्यानंतर असं म्हटलं जात आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादाचा जन्म होऊ शकतो, कारण यातून शहा यांच्यावर जे थेट आरोप झालेत त्यातून त्यांनी शिवसेना भाजप युती तोडण्यात जी महत्त्वाची भूमिका बजावली होती असे अनेक खुलासे केले. त्यामुळे एकूणच जे हे काही राऊतांनी विषय मांडलेले आहेत, त्यांच्या पुस्तकात हे विषय मांडले आहेत, त्यामुळे हा वाद आता अजून चिघळण्याची शक्यता देखील एक निर्माण होऊ शकते. हे सगळं खुलासे संजय राऊत यांनी त्यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात केले आहेत. त्यांनी त्यांच्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. हे पुस्तक राऊत यांनी त्यांच्या ईडी कोठडी आणि आर्थर रोड जेलमधील 100 दिवसांच्या अनुभवांवर आधारित लिहिलंय असं ते म्हणतात. आज 17 मे 2025 रोजी मुंबईत या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. या पुस्तकाने आधीच देशभरात चर्चा निर्माण केली आहे आणि राऊत यांनी म्हटलंय की अजून लिहिलं असतं तर हाहाकार माजला असता. आता हा सूचक इशारा दर्शवतो की आणखीही बरेच खुलासे त्यांच्याकडे असू शकतात. तर मंडळी, संजय राऊत यांच्या या खुलाशांबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या आधी कोणते खुलासे झालेले ज्यात बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांचा देखील उल्लेख केलेला तो व्हिडिओ पाहण्यासाठी आता तो तुम्हाला व्हिडिओ सजेस्ट होईल, तर त्याला देखील नक्की क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असतील, अपडेट आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नव्या अपडेटसह पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.